Welcome to my channel. चला तर मग तयार व्हा आजच्या प्रश्नांसाठी. तुम्हाला हे माहीत आहेत का? आजच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांबद्दल जाणून घेण्यापूर्वी माझ्या QUESTION VARI या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, असा कोणता प्राणी आहे जो झोपू शकत नाही? उत्तर आहे बुलफ्रॉग. सर्वाधिक रक्तदाब असलेला प्राणी कोणता? उत्तर आहे जिराफ. जिराफचा रक्तदाब हा 280/180 असतो आणि माणसाचा 120 ते 80 या दरम्यान असतो, जो की माणसाच्या रक्तदाबाच्या डबल म्हणजे 280 ते 180 इतका जिराफचा असतो. मधमाशीला किती डोळे असतात? उत्तर आहे 5. मधमाशीला 5 डोळे असतात. समोरील 2 मोठे डोळे आणि त्यावर डोक्याच्या मध्यभागी लहान 3 डोळे असतात. जगातील सर्वात लहान पक्षी कोणता? उत्तर आहे बी हमिंगबर्ड, ज्याचं वजन 1.6 ग्राम असतं. शेळीच्या डोळ्यातील बाहुलीचा आकार कसा असतो? उत्तर आहे आयताकृती. जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता? याचं उत्तर सगळ्यांनाच माहीत असतं, तो आहे चित्ता. ऑक्टोपसच्या शरीरात हृदयांची संख्या किती असते? उत्तर आहे 3. पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी कोणता? उत्तर आहे ब्लू व्हेल. ब्लू व्हेलच्या जिभेचे वजन कोणत्या प्राण्याच्या वजनाइतके असते? उत्तर आहे हत्ती. ब्लू व्हेल हा जगातील सर्वात मोठा प्राणी असला तरी त्याच्या एकट्याच्या जिभेचे वजन हे हत्तीच्या वजनाइतके असते. मुंग्यांमध्ये कोणत्या अवयवांची कमतरता असते?
उत्तर आहे फुफ्फुसे. मुंग्या ह्या आकाराने इतक्या लहान असतात की त्यांची स्वतःची स्वतंत्र श्वसन यंत्रणा असते, त्यामुळे त्यांना फुफ्फुसे हा अवयव नसतो. कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? उत्तर आहे गेंड्याची मादी. काळी जीभ असलेला प्राणी कोणता आहे? उत्तर आहे जिराफ. जिराफची जीभ ही काळ्या रंगाची असते आणि ती त्याला त्याचं अन्न खाण्यास मदत करते. असा कोणता प्राणी आहे ज्याचे पुढील दात आयुष्यभर वाढत असतात? उत्तर आहे खार. असे बरेच प्राणी आहेत की ज्यांचे पुढील दात आयुष्यभर वाढत असतात, पण ते आपल्याला माहीत नसतात. खार, त्याला आपण स्क्विरल असे म्हणतो, रॅबिट, ससा, त्याच्यानंतर हिप्पोपोटॅमस असे यासारख्या प्राण्यांचे दात आयुष्यभर वाढत असतात. कुरतडून अन्न खाल्ल्यामुळे या दातांची वाढ सतत होत असते. जमिनीवरचा असा प्राणी ज्याला उडी मारता येत नाही त्याचे नाव सांगा. उत्तर आहे हत्ती. हत्ती हा अवाढव्य प्राणी आहे ज्याचे वजन भरपूर असल्यामुळे त्याच्या वजनाच्या मानाने त्याचे पाय कमकुवत असतात व त्याला उडी मारता येत नाही. घरमाशीचे आयुष्य किती असते? उत्तर आहे 1 महिना. घरमाशीचे आयुष्य 1 महिना असते, जे तेथील तापमान आणि तेथील परिस्थिती यावर अवलंबून असते. त्यांना पोषक असं वातावरण मिळालं तर घरमाशींचे संख्या जलद वाढते. असेच प्रश्न पाहण्यासाठी माझ्या QUESTION VARI या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.